गाव कळमसरा, तालुका पाचोऱ्यातील, जिल्हा जळगावमधील हे अतिशय सुंदर सुसंस्कार आणि पंढरपूर मानल्या जाणारं ह्या गावामध्ये दरवर्षी गुरुवर्य श्री विशुद्धानंद महाराज यांच्या प्रेरणेनं आई मुक्ताई देवीच्या चरणी दिंडी यात्रा काढली जाते. आणि ही दिंडी यात्रा पहिल्या दिवशी महाराजांच्या आश्रमातून अतिशय थाटामाटात आणि सुसंस्कृतपणे, शिस्तबद्धपणे पूर्ण गावाला वेढा घालते. गावातली लहान मुलं, घरातल्या गृहिणी पालखीचा स्वागत रांगोळी आहे, आरती आहे, भजन आहे, कीर्तन आहे, अशा विविध कार्यक्रमातून गावाची पूर्णपणे वेढा घालून ह्या पालखीला निरोप दिला जातो. आणि पुढील सात ते आठ दिवसातील सर्व मुले, लोक, महिला या दिंडी यात्रेमध्ये सहभागी होतात. आणि मुक्ताई देवीची या दिंडी यात्रा सफल होण्यासाठी सर्वांना शुभेच्छा देखील देतात. लहान मुलं भगवा पताका घेऊन पुढं निघतात, त्याच्यामागे दिंडी, टाळकरी, माळकरी, वारकरी आणि सर्वसामान्य व्यक्ती देखील दिंडीला निरोप देण्यासाठी एकत्र येतात. या कळमसरा गावामधील अतिशय सुंदर असं हे गाव आणि या गावातील लोकांची भावना ही अतिशय प्रेमळ आहे. या गावामधील अन्नदान आहे, कीर्तन आहे, भजन आहे, कोणताही सांस्कृतिक सोहळा असो, या गावातील लोकांमध्ये अतिशय उत्साह आहे, धार्मिकतेची भावना आहे. आणि अशा पद्धतीने पहिल्या दिवशीची दिंडी यात्रा ही लोहारा येथे प्रस्थान झालेलं आहे. ती यात्रा सुरुवातीला पहिल्या दिवशी लोहारा येथे त्याचं स्वागत झालं आणि पहिल्या दिवसाची ही यात्रा अतिशय पाच ते सहा किलोमीटर होती, परंतु ह्या ठिकाणी लोहारा येथे पहिला जो दिवस होता, पहिला जो टप्पा होता हा पूर्ण झालेला आहे. आणि अन्नदाते हे देखील या पालखीचं चांगल्या पद्धतीने स्वागत केलं, अन्नदान दिलं आणि पहिल्या दिवशीची आमची ही यात्रा पूर्ण झाली. जीवनामधील अतिशय आनंदाचा जर क्षण म्हटला तर ह्या दिंडी यात्रेतील हा आनंदाचा क्षण, जेणेकरून कीर्तन आहे, भजन आहे आणि अन्नदान आहे. या हेतूने ही पहिल्या दिवसाची यात्रा पूर्ण झाली. जय हिंद, वंदे मातरम.